नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं welcome. तर आज यांची सुट्टी होती आणि मुद्दामच आम्ही दोघंजणं निघालो होतो एका ठिकाणी, म्हणजे एकांतात जरासं थोडंसं म्हटलं चला थोडंसं माइंड फ्रेश करून येऊया म्हणून. अंकलेश्वरपासून जवळच, अंकलेश्वर नाही म्हणता येणार, अंकलेश्वरमध्येच घरापासून अगदी बाईकवर दोन मिनिटांच्या अंतरावर असलेलं हे खूप छान आणि सुंदर ठिकाण आहे, एकदम एकांतात आणि वातावरण पण खूपच मस्त आहे. तर तिथं आम्ही दोघंजण निघालो. घरात कामही होती, मुलं होती, पण मुलांना आणि आतुला आतू त्यांचा अभ्यास घेत होती मुलांचा आणि मुलं बसलेले होते. मला पण स्वयंपाक वगैरे करायचा होता, पण म्हटलं की चला थोडंसं जाऊन येऊया, खूप दिवस झाले आलो नाही आता. आणि आता ना यांची सेकंड शिफ्ट आणि फर्स्ट शिफ्ट नाईट शिफ्ट असं काही नसतं, त्यांची जनरल शिफ्टच असते. म्हणजे काय आम्हाला इकडे यायला वेळ भेटत नाही, नाहीतर फर्स्ट शिफ्टमध्ये नाईट शिफ्टमध्ये आम्ही चक्कर मारायचो सायंकाळच्या वेळी इकडे. तर आत्ता एवढ्यात एक दोन वर्षात म्हणजे एक वर्षात तर आम्ही आलेलोच नाही आहोत इकडे.
तर कसं असतं ना धावपळीच्या आता म्हणजे आजकाल तर सगळ्यांचंच असं झालं आहे की खूप धावपळ असते, कामं रोज ज्याची त्याची, म्हणजे खूप बिझी असतात सगळेजणं. पण तेवढ्यातून पण आपल्या पार्टनरसोबत थोडासा टाईम घालवला की थोडंसं फ्रेश वाटतं. आम्हालासुद्धा काय अजिबात आज वेळ नव्हता, शेड्यूल खूप बिझी होतं खरं सांगायचं तर. पण म्हणलं चला मुलांना घरी ठेवला तो सोबत आणि आम्ही दोघंजणं निघालो. म्हटलं थोडंसं एकांताचं ठिकाण आहे हे, एकदम अंकलेश्वरच्या बाजूलाच, या बाजूला या रोडच्या त्या बाजूला अंकलेश्वर आणि या बाजूला हे तलाव. एकदम शांत मस्त, कोणाचं काही एक नाही दोन नाही, मस्त वाटतं खूप, म म्हणजे एकदम फ्रेश वाटतं इथं आलं की. खूप दिवस झाला आम्ही वर्ष होऊन गेलं असेल या साईडला आलोच नव्हतो, पण जर आलं ना कधी विकेंडला तर खरंच खूप भारी वाटतं, चांगलं वाटतं. म्हणून मग वेळ काढून आज आम्ही आलेलो आहे. त्यांना म्हटलं चला, त्यांना पण पाहिजे थोडंसं, कसं ते पण रोज ट्रॅ इतकं लांब प्रवास करून जातात कंपनीत, तिथून परत येतात, ते पण खूप थकून जातात. म्हणून म्हटलं तुम्हाला पण जरा बरं वाटेल, चला स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन, काम तर बाकीच आहे, काम तर रोजचंच आहे. आणि इथं खूप छान बदक आहे, तुम्हाला दाखवते मी.
बदक तर इथं खूप सारे होते. आम्ही आधी जेव्हा यायचो ना, म्हणजे आरुषू लहान होते ना, तेव्हा आम्ही खूप वेळा त्यांना घेऊन यायचो, त्यां तेव्हा त्यांना वेळही भेटायचा तसा, म्हणजे एवढं कंपनीमध्ये प्रेशर नव्हतं. आता कसं जिम्मेदारी वाढली, पोस्ट वाढली की जिम्मेदारीसुद्धा वाढते, त्याच्यामुळं इकडे यायला वेळ भेटत नाही. आधी मुलांना घेऊन यायचो ना तेव्हा इथं खूप सारे बदक राहायचे. बघा आता बदकसुद्धा कमी झालेले, फक्त तीनच बदक दिसले. आणि हे तळं दिसतंय ना असं छोटंसं, पण एवढं छोटं नाही, हा पूर्ण एक राऊंड मारला ना तर चार किलोमीटर भरतं आणि खोलसुद्धा खूप जास्त आहे, म्हणून आतमध्ये जायला कोणाला परमिशन नाही आहे. इथं कंपाऊंड बांधलेलं आहे, त्याच्यामुळे आतमध्ये नाही जाता येत. तर इथं एक दादा या बदकांना खाऊ घालत होते, आमच्या काही डोक्यात आलं नाही, पण नेक्स्ट टाईम येऊ ना तेव्हा नक्कीच काहीतरी घेऊन येऊ यांच्यासाठी.
कारण एक आमच्या समोरूनच एक काका जात होते, ते आम्हाला विचारत होते की आप लोग यहाँ हर रोज इनके लिए कुछ लेके आते हो क्या? तर मी म्हटलं नाही, आम्ही तर खूप दिवसांनी आलेलो आहे, आम्ही रोज इथे नाही आहेत. तर हे काका मला असं विचारत होते. तर मग परत विचार केला की आता इथून पुढे जेव्हा कधी येऊ तेव्हा यांच्यासाठी काहीतरी थोडंसं घेऊन येता येईल, कारण यांची संख्या खूप जास्त होती आणि आता खूप कमी झालेली आहे. म्हणजे नक्कीच त्यांना खायला प्यायला कमी पडत असेल किंवा पोल्युशन किंवा काहीतरी कारण असू शकतं. तर बघू शकता किती शांत, किती छान आणि अगदी धूळ धूळ नाही, ते हवा नाही जास्त, म्हणजे कसं ते आवाज नाही, गाड्या नाही, ट्रॅफिक नाही, कोणीही नाही. आणि जे आपल्यासारखे म्हणजे मा आमच्यासारखे असतात ना तेच इकडे येतात. जे जिम लवर जे आहेत ते बाकी जिममध्ये जातात, ते काही इकडे येत नाही. पण बरेचसे जण आहेत जे की इथेच येतात चालायला, वॉकिंगला. आणि या तलावच्या गेटवर आहे ना, जिथं आपण बाईक पार्क केली तिथं व्हेजिटेबलचे ज्यूससुद्धा भेटतात. शेवग्याच्या शेंगाचा ज्यूस, दुधी भोपळ्याचा ज्यूस, असं सगळं भेटतं हेल्दी, म्हणून इकडे छान वाटतं. आणि
आम्ही असंच राऊंड मारतोय, जाता जाता बघितलं इथं दिसला एक झोका आणि लहानपणीच्या आठवणी आल्या. म्हणजे पंचमीला आमच्या गावाकडे असंच राहायचं, लिंबाच्या किंवा काय म्हणजे शक्यतो लिंबाच्या चिंचेच्या झाडाला झोका बांधला जायचा आणि आम्ही दिवसभर तिथं झोका खेळायचो. सेम अशाच टाईपचा झोका राहायचा, दाव्याचा झोका, आणि तिथं खेळत राहायचं. इथं पण तसंच आहे, छोटंसं गेट पण आहे आत जायला, पाण्याकडे जायला, आणि झोकाही आहे, कोणी बांधला असेल काय माहिती. मी यांना म्हटलं मला खेळू द्या, पण नको म्हणते, तू मगर बिगर आली तिकडनं तर खाऊन टाकायची तुला. <laughs> म्हणून मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता, चला मग. मस्त वाटलं झोका असला झोका बघून लय दिवसांनी.
इकडं ना गुजरातमध्ये मगरी खूप आहेत, म्हणजे तुम्हाला काय सांगू, बडोद्यामध्ये त्यांना पावसाळ्यात अक्षरशः रोडवरती फिरत असतात. एक त्यांना पकडण्यासाठी एक पथकच असतं, म्हणजे ते येतात, फोन करून कोणी सांगितलं की येतात आणि पकडून घेऊन जातात. अगदी रोडवरच फिरतात, कारण नद्या खूप आहेत ना मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे इकडे जास्त मगरी आहेत. त्याच्यामुळे तलाव बिलावमध्ये बोर्डच लावलेले असतात की मगरी आहेत, आतमध्ये जाऊ नये वगैरे. नर्मदाला वगैरे पण खूप साऱ्या मगरी आहेत, त्याच्यामुळे नाही जात शक्यतो लोक. आणि सांगायचं म्हणजे ना इकडे यायचं कारण असं की आमचं गाव इथून खूप लांब आहे, गुजरातमधून, अंकलेश्वरमधून सातशे किलोमीटर आठशे किलोमीटर पडतं आम्हाला फोर व्हीलरने गेलं तरीसुद्धा. आणि एवढ्या लांब जाणं येणं खूप कमी होतं आमचं, खूप दिवसातून जाणं येणं होतं. आणि खरं सांगायचं तर कोणी येत नाही जात नाही तिकडनं पण एवढ्या लांब असल्यामुळं. दुसरे तर परके कोणी येतच नाहीत, आपले घरचेसुद्धा तेवढं जास्त येत नाहीत, कारण एवढा प्रवास करून त्यांनासुद्धा यायला म्हणजे असं खूप हे वाटतं, म्हणून येत नाही ते लोकं पण. म्हणून मग आम्हाला खूप बोर वाटतं इथं. आहेत ओळखीचे फ्रेंड सर्कल खूप सारं आहे, खूप सारे, यांचं अगदी अक्ष अख्खं आयुष्य इथं गेल्यामुळे खूप सारे आहेत. पण शहरातले लोकं खूप स्वार्थी असतात आणि खूप मतलबी असतात. दोन मिनटं वेळ काढून कुणी आपल्याशी बोलतं ना तरीसुद्धा त्यातमध्ये त्यांचं काहीतरी काम किंवा काहीतरी स्वार्थ असतो, तेव्हाच ते आपल्याशी बोल बोलतात. माझा तर हा अनुभव आहे. हे सगळ्या गोष्टी इकडे आल्यानंतर मी खूप वेळा अनुभवलेल्या आहेत. त्याच्याचमुळे मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबला माझा I D काढून घेतला आणि म्हटलं चला, खाली बुद्धी कसं असतं ना, रिका रिकामं डोकं शैतानाचं घर असं काय म्हणतात ते तसं असतं. म्हणून तीस पस्तीस चाळीस नंतर ना खाली बसू नये. मुलाबाळातून निवांत होतात बायका, खाली बसतात, इकडे तिकडे जाऊन बसतात, चार गोष्टी ह्याच्या त्याच्या करतात आणि डोक्याला ताण वाढून घेतात. नंतर मग नाही नाही त्या आजार मागे लागतात. त्याच्यापेक्षा मला तरी असं वाटतं तीस वर्ष पस्तीस वर्ष क च्या पुढं गेलं ना तर काहीतरी ॲक्टिव्हिटी करावं, काहीतरी करत राहावं, सतत क्रिएटिव्ह ठेवावं स्वतःला. त्याने डोकं पण आपलं चांगलं राहतं, शार्प राहतं आणि आजारसुद्धा कुठले मागं राहत नाहीत. आपण जगासमोर आपणसुद्धा ॲक्टिव्ह राहतो, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला अनुभवायला मिळतात. त्याच्यामुळंच मी हे चालू केलेलं आहे. खरं सांगायचं तर रिझन हेच आहे माझं, कारण मला इकडे एकटं फील व्हायला, मला ना हे लोकं असे आवडत नाहीत मला, म्हणजे शहरातले लोकांसोबत माझं जास्त जमतच नाही खरं सांगू तर. जे साधे सिंपल असतात त्यांच्यासोबतच माझं पटतं आणि जुळतं, त्याच्यामुळं मी जास्त काही कोणाच्या क्लोज जात पण नाही इकडं. आणि माझ्या सासूबाईंचं पण स्वभाव असंच होतं, ते सुद्धा खूप जास्त संबंध कधीच कोणाशी ठेवत नव्हते. कामास काम लिमिटमध्ये, आपल्या गेटच्या आतूनच हाय हॅलो सगळ्यांना करायचं, काय चाललं कसं चाललं बोलायचं, कोणाच्या घरी जाऊन दोन दोन तास बसणे वगैरे ह्या गोष्टी मला पटत नाहीत आणि त्यातमध्ये टाईम वेस्ट करून काहीच अचीव होत नाही. बघता बघता अंधार पडला आणि आम्ही घरी जायला निघालो. तर रस्त्याच्या कडेला असलेल्या झोपड्यांमध्ये लाईटसुद्धा लागलेले आहेत. लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. जेव्हा आम्ही खूप लहान होतो ना तेव्हा गावाला असे छोटे छोटे बल्ब घरात लागायचे आणि अशा असा बाहेर पूर्ण अंधार दिसायचा आणि आतमध्ये लाईट दिसायचे. मला एकदम त्या गोष्टी आठवल्या. तर चला मग आता आम्ही घरी जायला निघतो. घरी मुलं आहेत, वाट बघत बसलेली असतील. मला सुद्धा जाऊन स्वयंपाक करायचा आहे, यांना उद्यापासून ड्युटीला जायचे. आणि बघू शकता या बाजूला तलाव आणि या रोडच्या पलीकडच्या बाजूला अंकलेश्वर असं आहे. आणि आता फायनली आम्ही तो शांततेचा जो एरिया होता तो सोडून इकडे आलेलो आहे. आता जाता जाता कोथिंबीर घ्यायची आहे मला भाजीला, कारण कोथिंबीर असल्यावर थोडीशी चव लागते. पातळ जरी ग्रेव्हीची भाजी केली तर थोडीशी पाहिजेच असते. म्हणून चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.